ज्ञानदेव ज्ञानदेव ज्ञानदेव. आणि ज्यांना वाचता येतंय त्यांनी त्या ज्ञानेश्वरीच्या ब्रह्मानंद लहरीचा आनंद घ्यायचा महाराज. ब्रह्मानंद म्हणून ज्ञानोबाराय म्हणतात ना, माझी ज्ञानेश्वरी एवढी गोड आहे, अरे अमृता ते पारुखे म्हणे. वक्तृत्व गोडपणे अमृता ते पारुखे म्हणे. राजा इंद्र आला ज्ञानेश्वरी वाचकाच्या समोर आणि त्याला म्हणला, मी स्वर्गातला राजा इंद्र आहे, हे अमृताचा कलश घेऊन आला, घे अमृत आणि ज्ञानेश्वरी मला दे. ज्याला ज्ञानेश्वरीची गोडी लागली ना तो माणूस काय म्हणेल माहिती का? अमृता ते परवते सर म्हणे. अमृताला सुद्धा पलीकड सरक म्हणेल, मला आधी ज्ञानेश्वरी वाचू दे. ही ताकद ज्ञानेश्वरीची. म्हणून माऊली म्हणतात, खेचराची आई म्हणा अनिल सात्विकाचा पाना, श्रवणा सवे सुमना समाधी का न जोडे. ज्ञानोबाराय म्हणतात, खेचर म्हणजे माहिती तुम्हाला? खेचर म्हणजे भूत. हा खेचर प्रयोग कोणावर झाला संत वाङ्मयामध्ये? विसोबा चाटी हे त्यांचं पूर्वीचं नाव, पण त्यांचं नाव काय पडलं? विसोबा खेचर. का? अंधार पडला आणि मुक्ताईच्या ताटातलं मांड घेऊन पळून जाऊ लागले. अंधारात खाण्याचा अधिकार भूतांचा असतो, म्हणून मुक्ताबाई सहज बोलल्या, ज्ञानदादा तो बघ खेचर. का? अंधारात मांड घेऊन पळून चाललाय. त्या दिवशी त्यांचं नाव पडलं खेचर, म्हणजे खेचर भूताला म्हणतात. पण ज्ञानोबाराय म्हणतात, खेचराची आई म्हणा अनिल सात्विकाचा पाना. ज्ञानोबाराय म्हणतात, भूत ज्ञानेश्वरी वाचत, हे ध्यानात ठेवा, फक्त ध्यानात असू द्या. काय करायचं आपल्याला? एवढं ध्यानात ठेवा की भूत ज्ञानेश्वरी वाचत म्हणजे जे जे ज्ञानेश्वरी वाचत नाही ते ते भूतच असतात. पण एखाद्या भूताला वाटलं कधीच नाही वाचली, चला पारायण चालू आहे शास्त्री महाराजांच्या अध्यक्षतेत, आपण पारायणाला बसूया. आणि मग ते बसलं. भूत ओरिजिनल भूत बरं, या आपल्यातलं जाऊ द्या, आपल्यात बी लई भूत ज्ञानेश्वरी न वाचणारे, त्यांना भूत नाही म्हणायचं तर काय म्हणायचं महाराज? भूत बरी म्हणायचं. महाराष्ट्रात येऊन ज्ञानेश्वरी वाचत नाही त्याच्यापेक्षा भूतच बरं म्हणावं लागेल महाराज. आणि खरी खरीच भूत आलं आणि ज्ञानेश्वरी उग मंडपामध्ये ऐकायला बसलं, तर ज्ञानोबाराय काय म्हणतात माहिती का? त्या खेचराची आई म्हणा अनिल सात्विकाचा पाना. त्या खेचराच्या मनाला सुद्धा अष्टसात्विक भावाचा पाना त्याच्या अंतःकरणात निर्माण होईल. अरे अत्यंत तमोगुण येऊन इथलं, अत्यंत जड येऊन इथल्या भूताने ज्ञानेश्वरी वाचली तर त्याच्या अंतःकरणात अष्टसात्विक भाव निर्माण होत असतील तर श्रवणासवे सुमना, चांगल्या मनाच्या माणसाला, चांगल्या बुद्धीच्या, चांगल्या अंतःकरणाच्या, चांगल्या हातापायाच्या माणसाला जर ज्ञानेश्वरी त्यांनी वाचली तर समाधी का न जोडे? त्याला समाधी अवस्था का प्राप्त होणार नाही? अर्थात प्राप्तच होईल. एवढी ज्ञानेश्वरी गोड आहे. म्हणून समर्थाचे पंक्ती भोजने तळिल्यावरील एकचे पक्वाने तैशा श्रवणी अर्थे पटने. ज्ञानेश्वरीला माई म्हणा, ते हे माय या भावनेने बसा तिच्या पुढं, माई म्हणा. आणि माई जसं लेकर लेकरू जसं माईच्या पुढं लढीवाळपणा करतं तसं ज्ञानेश्वरीच्या पुढं लढीवाळपणा करा. ज्ञानेश्वरीचं लेकरू झालं ना काय होईल माहिती तुम्हाला? एक गंमत सांगतो तुम्हाला.
आईबापाला आहे ना, आईबापाला आपलं आपली लेक एवढी आवडत नाही. मुलगी मोठी झाली, लग्न झालं, आता आईबापांना मुलगी आवडती का हो? मुलगी जास्त आवडती का मुलीचे मुलं जास्त आवडतात? होय बाबा, तुम्हाला नातू असतीलच ना, हे का नाही? सांगा बरं, आपल्याला आपली पोरगी जास्त आवडती का पोरीचे पोरं जास्त, नातू जास्त आवडतात? नातू जास्त आवडतात मला. आता ती पोरगी मोठी झाली, तिला काय तिची आवड दुसरी, मग आपल्याला ती का आवडावी? जसं आई बापाला आपली लेक मोठी झाली, लेक नाही आवडत, लेकीची लेक जास्त आवडते, बरोबर का नाही? तसं ज्ञानेश्वरी कुणापासून निर्माण झाली? भगवान श्री ज्ञानोबारायांपासून ज्ञानेश्वरीची निर्मिती, बरोबर का नाही? मग ज्ञानेश्वरी कुणाची लेक झाली? ज्ञानोबारायांची लेक झाली का नाही ज्ञानेश्वरी? ज्ञानेश्वरी ज्ञानोबारायांची लेक झाली. आपल्याला ज्ञानोबारायांचं लेकरू नाही व्हायचं, मग काय व्हायचं? ज्ञानोबारायाचं नातरुण व्हायचे. आपण काय करायचं? ज्ञानेश्वरीला माय मानायचं. मग ज्ञानोबारायांची कोण होऊ आपण? लेकीचं लेकरू होऊ. आणि आई बापाला लेक नाही आवडत, लेकीचं लेकरू जास्त आवडतं. ज्या दिवशी आम्ही ज्ञानेश्वरीला आमची माय मानू, त्यावेळेस आम्ही ज्ञानोबारायांच्या लेकीचं लेकरू होऊ. आणि ज्ञानोबारायांना लेकीपेक्षा लेकीचं लेकरू जास्त आवडतं. म्हणून ज्ञानोबारायांना कदाचित त्यांच्या समाधी सोहळ्याला आळंदीची वारी करणारा आवडल ना आवडल काही सांगता येत नाही, पण जो ज्ञानेश्वरी वाचतो तो मात्र ज्ञानोबारायांना लेकीचं लेकरू म्हणून ज्ञानोबारायांना त्याचा लाड करणं भागच आहे, ज्ञानोबारायांना त्याचा उद्धार करणं भागच आहे. ज्ञानोबारायांना ज्ञानेश्वरी वाचणारा आवडल्याशिवाय राहणारच नाही. म्हणून ते हे माय ज्ञानेश्वरी.